नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Aadhar Card अपडेट, आधार कार्डबाबत हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, नागरिकांना फायदा होणार, UIDAIला या ठिकाणी खास सल्ला, याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आधार कार्डबाबत हायकोर्टाचा हा महत्त्वाचा निर्णय काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Aadhar Card अपडेट, आधार कार्डबाबत हायकोर्टाचा महत्त्वाचा निर्णय, नागरिकांना फायदा होणार, UIDAIला खास सल्ला दिला, खास सल्ला. Aadhar Card new update. अनेक सरकारी कामांसाठी आणि बँकिंग कामासाठी आधार कार्डची आवश्यकता असते. मात्र मात्र Aadhar Card अपडेट नसेल तर अनेकांना त्रासाचा सामना करावा लागतो. अशातच आता मद्रास उच्च न्यायालयाने आधार कार्डबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. Aadhar Card हे सर्वात महत्त्वाचे कागदपत्र आहे. अनेक सरकारी कामांसाठी आणि बँकिंग कामांसाठी आधार कार्डची आवश्यकता असते. मात्र Aadhar Card अपडेट नसेल तर अनेकांना त्रासाचा सामना करावा लागतो. आणि अशातच आता मद्रास उच्च न्यायालयाने आधार कार्डबाबत महत्त्वाचे विधान केले आहे. तसेच UIDAIला महत्त्वाचा सल्लाही दिला आहे. यामुळे सामान्य नागरिकांना मोठा फायदा होण्याची शक्यता आहे. याबाबत सविस्तर माहिती या ठिकाणी जाणून घेणार आहोत. बघा, Aadhar Card अपडेट करणे हा मूलभूत अधिकार. Aadhar Card अपडेट करण्यासाठी अनेकांना त्रासांचा सामना करावा लागतो. याबाबतच्या एका प्रकरणाच्या सुनावणीवेळी मद्रास उच्च न्यायालयाने म्हटले की Aadhar Card अपडेट करणे हा मूलभूत आणि कायदेशीर अधिकार आहे. त्यामुळे Aadhar Card अपडेट करताना लोकांना अडचणी येऊ नयेत याची काळजी UIDAIने या ठिकाणी घ्यावी. कारण Aadhar Card हे अनेक योजनांशी जोडलेले आहे. याचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात या ठिकाणी फायदा होतो. त्यामुळे Aadhar Card अपडेट करण्याची प्रक्रिया ही सुलभ या ठिकाणी झाली पाहिजे. बघा, आधार डेटा अपडेट करण्याची सुविधा उपलब्ध असावी. न्यायमूर्ती GR Swaminathan यांच्या खंडपीठाने पुढे बोलताना म्हटले की सरकारी योजनांचा लाभ मिळवणे हा नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे आणि त्यासाठी Aadhar Card आवश्यक आहे. यासाठी नागरिकांना संघर्ष करावा लागणे हे चुकीचे आहे. नागरिकांना आधार डेटा अपडेट किंवा दुरुस्त करण्याची सुलभ सुविधा असली पाहिजे. नागरिकांना ही सुविधा उपलब्ध करून देण्याची जबाबदारी UIDAIची असेल. देशाच्या अनेक भागात Aadhar Card अपडेटबाबत तक्रारही या ठिकाणी समोर आल्या आहेत.
दरम्यानच 74 वर्षीय विधवा महिला पी पुष्पम यांनी दाखल केलेल्या याचिकेवर सुनावणी करताना न्यायालयाने हे विधान केले आहे. पुष्पम यांच्या आधार कार्डवरील नावात आणि जन्मतारखेत चुका असल्याने त्यांची पेन्शन ब्लॉक करण्यात आली आहे. आता त्यांना Aadhar Card दुरुस्त करण्यासाठी अडचणी या ठिकाणी येत आहेत. पुष्पम यांचे पती सैनिक होते आणि काही महिन्यांपूर्वी त्यांचे निधन झाले. आता त्यांनी पेन्शनसाठी अर्ज केला, मात्र आधार कार्डमध्ये त्रुटी असल्याने त्यांना अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे त्यांना न्यायालयात धाव घेतली. त्यावेळी न्यायालयाने हे निरीक्षण या ठिकाणी नोंदवलं आहे. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी Aadhar Card अपडेट, आधार कार्डबाबत हायकोर्टाचा हा जो महत्त्वाचा निर्णय आहे, नागरिकांना UIDAIला खास सल्ला दिलेला आहे आणि याचाच नागरिकांना जास्तीत जास्त फायदा होणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.